अजितदादांनी बारामती येथे एका सभेमध्ये सांगताना किती दिवस फुकट घेता असं म्हटलंय शेतकऱ्यांना.
हो, मला ते आता कळालंय, गाडीत होतो मी त्याच वेळेस, पण मी इतकं ते पूर्ण ऐकलं नाही. काय होईल एखाद्या वेळेस काय बोलले तर काय नाही तर चुकीची प्रतिक्रिया आपल्याकडून त्यांच्याबद्दल जायची. परंतु जर खरंच तसं जर असेल ना तर लोकांनी सुद्धा विचार करण्याची गरज आहे की या सरकारचं नेमकं करायचं काय आता. तर तुम्ही याला फुकटचं कसं म्हणता? तुम्हाला फुकटचं दिलं त्याचं काय? तुमचं सरकार या जनतेनं या शेतकऱ्यांनी फुकट दिलंय फायदा व्हावं म्हणून, आणि तुम्ही जर इतकं हिणून आणि अपमानास्पद शेतकऱ्यांना बोलणार असाल तर या सरकारबद्दल मग ते तिघही असो त्यांच्याबद्दलची भूमिका स्पष्टपणानं शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. आता मात्र आपल्याला जरी फुकट म्हणतात, किती दिवस खाता म्हणतायत, तुमची कर्जमाफी का करायची, तुम्हाला हप्ते फेडायला काय झालं, अशा जर अर्वाच्य शब्द म्हणून त्याला जर असे उच्चार करणार असले ना, आता शेतकऱ्यांनी त्यांचे पुरे लोक पाडले पाहिजे, सरकारचे लोक ठेवले नाही पाहिजे. हे काय होतं आपल्याला इथे मग दया माया शेतकऱ्याला, आपण जातो विसरू आणि मग पुन्हाही आपल्या काळजात बाणा. मग हे किती दिवस चालून देणार आहे बाबा हो? शेतकरी बांधवांची एक धास्ती निर्माण झाली पाहिजे. शेतकऱ्याला जो सरकारमधला माणूस बोल, सरकार बोल, ते सरकारचे लोक पाडून टाकायचे, म्हणजे शेतकऱ्यांचं एक वलय तयार होईल, एक प्रतिष्ठा तयार होईल. हे बघा मायबाप शेतकऱ्यांनो, आपली प्रतिष्ठा तयार करणं ही आपली जबाबदारी. सरकार आपल्याला हिनवणारे, आपल्याला अपमान करणारे, आपल्या वेदना जाणून घेणार नाही, त्यावेळेस ना त्याला पायाखाली तुडवायचं असतं. म्हणजे दुसऱ्या वेळेस अशी भीती जाती यांच्या नको नादी लागायचं. जसं की उदाहरणार्थ मराठ्यांना त्रास दिला, लोकसभेला कार्यक्रमच केला यांचा, ती मोहीम जर शेतकऱ्यांना हातात घेतली ना, शेतकऱ्याच्या पायावर लोळून घेते नाही, ते करावंच लागणार आहे. फडणवीस साहेब हमेशाच मराठ्यांचा अवमान करणार आहेत, अपमान करणार आहेत, हिनवणार आहेत, शेतकऱ्याला कधी सुखी दिवस येऊ द्या.
मध्ये 30 जून 2026 पर्यंत शेतकऱ्याकडनं बँका तगादा लावणार नाही, कुठलंही कर्ज वसुली करता शेतकऱ्याच्या दारात जाणार नाही, शेतकरी आत्महत्येकडे जाईल असा कुठलाही प्रयोग बँकांनी करायचा नाही. एक रिपोर्ट लेना पड़ेगा, अल्पभूधारक के लिए क्या होगा, बड़े किसानों के लिए क्या होगा, और तब तक 30 जून 2026 तक कोई भी बैंक किसानों के घर नहीं जाएगी. जो पुराना कर्जा है, जब तक इसका निर्णय होता नहीं तब तक कोई भी बैंक किसानों के साथ खिलवाड़ नहीं करेगी, प्रेशराइज नहीं करेगी, नहीं करेगी, किसान को आत्महत्या के ओर ढकेला नहीं जाएगा. ये भी निर्णय कल किया गया.
जर 30 जून 2026च्या आत जर कर्जमुक्ती जर झाली नाही, सरकारले सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. जहां जहां खड़ी रहेंगी सरकार, वहां वहां धोएंगे हम उसको.